जर्मनी टोळीचा म्होरक्या आनंदा जाधव उर्फ जर्मनी आणि अक्षय कोंडुगळे या दोघांना अटक. रुकडी येथील कापड व्यावसायिक धनाजी राजाराम खुडे वय 34 यांना जीवे मारण्याची धमकी देत दरमहा 5 लाखाची खंडणी मागितल्याप्रकरणी जर्मनी टोळीतील आनंदा शेखर जाधव उर्फ जर्मनी आणि अक्षय अशोक कोंडुगळे या दोघांना शिवाजीनगर पोलिसांनी न्यायालयाच्या परवानगीने सातारा कारागृहातून ताब्यात घेऊन अटक केली आहे. दोघांना न्यायालयाने 4 दिवसांची पोलीस कोठडी सुनावली आहे. आनंद जर्मनी याच्यावर सातारा, इचलकरंजीतील शिवाजीनगर, शहापूर पोलीस ठाण्यात विविध गंभीर स्वरूपाचे 16 गुन्हे दाखल आहेत. तर अक्षय कोंडुगळे याच्यावर 7 गुन्हे दाखल आहेत. Manchester Times करिता मुस्कान मुजावरसह कॅमेरामन मोहन वागवेकर.